आणि यासारख्या इतर बातम्या बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, Aone News महाराष्ट्रमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. राज्यात गेल्या काही महिन्यांपासून पावसाने धुमाकूळ घातला आहे. मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे मोठे प्रमाणात नुकसान झालेले असून शेतकऱ्याला कुठल्याही प्रकारची मदत होत नाही. यामुळे शेतकरी हतबल झालेला आहे. सिन्नर तालुक्यातील झालेल्या 2 दिवसाच्या पावसाने शेतीचे मोठे नुकसान झालेले असून या रात्रंदिवस पावसाने नदी नाले एक होऊन ओसंडून वाहत आहे. शहा, मिरगाव, पाथरे, शिंदेवाडी, रायपूर, पंचाळे, रामपूर या ठिकाणी टोमॅटोची पिकं पाण्याखाली आलेले असून तोंडचा घास हिरावला गेला आहे. प्रतिनिधी भाऊसाहेब हांडोरे, सिन्नर, Aone News Maharashtra.